काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. बाळ श्रीकृष्णाने श्री महाराजांचा हा सर्व भाव जाणून त्याच्या डोळ्यात पाणी आलं. आत्तापर्यंत त्याने पाहिलेला, अनुभवलेला महाराजांचा जीवनपट त्याच्या डोळ्यासमोर आला. त्याने मनोमनीच श्री महाराजांची क्षमा मागितली आणि महाराजांच्या आज्ञेप्रमाणे गाडी जरा जोरात हकलण्यास सुरुवात केली. तो काय, महाराज येत आहेत ही बातमी कळल्यामुळे पुढे लागणाऱ्या सोनुन्या गावातील प्रेमी व शिष्य मंडळींनी रस्त्यातच महाराजांच्या दर्शनासाठी गर्दी केली. दर्शन घेऊन यातील काही मंडळी श्री महाराजांना म्हणाली, महाराज, पुढे गाडी जाण्यासाठी रस्ताच नाही बघा. अहो, संपूर्ण रस्त्यावर एवढी गर्दी आहे की पायीसुद्धा बरोबर जाता येत नाही, तेव्हा बैलगाडी कशी जाणार? तेव्हा महाराज म्हणाले, तो सखाराम साधू आम्हाला बोलावतो आहे आणि प्रत्यक्ष श्री महाराज जेथे बोलावतात तिथे वाट नक्कीच सापडणार. श्री महाराज आमची वाट पाहत आहेत, तेव्हा आम्हाला आता शीघ्र निरोप द्या. त्यांनी निरोप देताच श्री महाराजांनी श्रीकृष्णाच्या हातातून बैलांचा कासरा स्वतःच्या हातात घेतला, त्याला मागे बसवलं आणि बैलांना म्हणाले, गड्यांनो, हे पहा, आम्हाला आधीच खूप वेळ झाला आहे, परंतु तरीही तुम्ही आम्हाला लवकरात लवकर लोणीला सुखरूपपणे नेऊन पोहोचवा. श्री महाराज बैलांशी जे बोलले ते त्यांना कळलं असावं, कारण ते महाराजांच्या इशाऱ्याची वाटच पाहत होते. श्री महाराजांनी तो पांदन रस्ता सोडून दिला आणि एका शेतातून गाडी काढली. अमावस्येच्या आधीची ती काळीकुट्ट रात्र होती आणि त्यात महाराजांनी बैलांना इशारा केला मात्र, आणि काय आश्चर्य! महाराजांच्या केवळ इशाऱ्याने बैल असे काही धावायला लागले की शर्यतीत हकारूनही ते तसे कधीच धावले नसते. नळराजा किंवा श्रीकृष्ण परमात्मा अश्वविद्या जशी जाणत होते तद्वतच ही वृषभविद्या महाराज जाणत असावेत असे वाटते. अहो, अनंतकोटी ब्रह्मांडाचा नायक तो परमात्मा राम ज्याने अंतरात साठवला त्याला या विद्यांचं काय? चौदा विद्या आणि चौसष्ट कला त्याच्या पायावर लोळण घेतील. परंतु श्री महाराजांची गाडी चालविण्याची ती अद्भुत क्रीडा बघून आमचा श्रीकृष्ण मात्र पुरता घाबरूनच गेला.
गाडी चालविण्याचे हे श्री महाराजांचे कौशल्य तो आज प्रथमच पाहत होता. भीतीने त्याचा चेहरा रडवेला झाला आणि त्याने डोळे घट्ट मिटून घेतले. श्री महाराजांची ही अद्भुत लीला काय वर्णन करावी. अहो, अगदीच अल्पवेळात गाडीचा वेग मंदावल्याचे लक्षात आल्याने तो डोळे उघडून पाहतो तो काय, गाडी मंदिराच्या महाद्वारासमोर उभी होती. आता लोणीच्या मंदिरातील वृत्तांत पाहूया. तेथे श्री सखाराम महाराजांचे शिष्य श्री प्रल्हाद महाराज हे संस्थानचे मठाधिपती होते. आपल्या महाराजांवर त्यांची अत्यंत निष्ठा आणि प्रेम होतं. श्री महाराजांच्या येण्याची ते सारखी वाट पाहत होते. ते प्रत्येक वर्षी या पुण्यतिथी महोत्सवात श्री महाराजांसमवेत भोजनप्रसाद घेत असत. परंतु श्री महाराजांना येण्यास वेळ लागल्यामुळे मंदिरातील त्यांच्यासोबतच्या इतर मंडळींना भोजनप्रसाद घेण्यास खूप वेळ होऊ लागला. परंतु मठाधिपतीच स्वतः थांबले असल्यामुळे त्यांच्या मर्जीतली काही मंडळीही खोळंबून बसली आणि पोटात कावळे ओरडू लागल्यामुळे म्हणा किंवा महाराजांबद्दल विशेष जिव्हाळा, आस्था नसल्यामुळे म्हणा, श्री महाराजांविषयी ती मंडळी उपरोधाने बोलू लागली. तेव्हा मठाधिपती त्यांना म्हणाले, हे पहा, आपणास भूक लागली आहे तेव्हा आपण भोजनप्रसाद घ्यावा. परंतु मी मात्र श्री प्रल्हाद महाराजांना येण्याला कितीही उशीर झाला तरी त्यांच्याच पंक्तीत भोजनप्रसाद घेईन. मठाधिपतींचा हा निश्चय बघून त्या सर्व मंडळींचा नाईलाज झाला आणि ते आता सर्वच महाराजांच्या येण्याची वाट पाहत बसले. तेवढ्यातच श्री महाराज मंदिरात आले. त्यांनी श्री सखाराम महाराजांचे दर्शन घेतले आणि या सर्व मंडळींना हात जोडून मला आज थोडा उशीरच झाला असे नम्रपणे म्हणाले. तेव्हा त्यांचं ते बोलणं ऐकून काही मंडळी म्हणाली, अहो थोडा कसला आला, किती वेळ केला हा. नंतर श्री महाराजांसमवेत मठाधिपतींसह ही सर्व मंडळी भोजनप्रसाद घेण्यास बसली. परंतु ज्यांनी श्री महाराजांची टवाळी केली होती त्यांना पहिली वाढ झाल्यावर पुन्हा कोणीच वाढेना. वाढणारी मंडळी त्यांच्या समोरून जात होती. ते वाढा वाढा म्हणून विनवीत होते, परंतु ते त्यांचं मागणं वाढणाऱ्याला ऐकू येत नव्हतं म्हणा किंवा श्री सखाराम महाराजांची तशी इच्छा म्हणा, वाढणारे पुढे निघून जात होते. अहो, संतांचा अपमान केल्यावर त्यांचा प्रसाद कसा मिळेल बरं? परंतु संत हे दयाळू असतात, कृपेचे सागर असतात. ते अवकृपा कुणावरही कधीच करत नाहीत. संतांचं सर्व जरी गेलं तरी त्यांच्या अंतःकरणातील दया कधीच आटत नाही. दया करुणा हा तर त्यांचा स्थायी भाव असतो. त्यांची दयावृत्ती ही चिरंजीवी असते. धर्माच्या मूळ स्थानी दयाच तर आहे. असो.
साधक हो, परमपूज्य प्रल्हाद महाराज हे चंद्रग्रहण सुटल्यानंतर विहिरीवर पोहण्यासाठी आले. दोन्ही हात उंच करून सूरकांठ मारला आणि काही वेळाने ते पद्मासन घालूनच पाण्यावर आले. ही घटना आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.